हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आणि तुमच्या सर्वांचं Gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या चरणी आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजचा सुंदर आणि नवीन असा vlog मी सुरू करत आहे. तर आजच्या vlogमध्ये खूप छान अशी इन्फॉर्मेशन मी देणार आहे. कदाचित त्याच्यातून तुम्हालासुद्धा काहीतरी फायदा नक्कीच होईल अशी मला आशा वाटते आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओसुद्धा खूप आवडेल. त्यामुळे व्हिडिओ जरा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर चला गाईज, लगेच व्हिडिओ सुरू करत आहे. तर ॲक्च्युली आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेचार. माझं जवळपास दुपारपर्यंतचं सगळं रुटीन जे असतं ते काम वगैरे आवरले. आता मला संध्याकाळचं जसं काही स्वयंपाक वगैरे जे काही असतं ते करायला घ्यायचं आहे. आणि आरू येईल थोड्याच वेळात. तर हे सुद्धा गेलेले आहेत बाहेर. आरूसाठी म्हणजे तिचं स्कूलसाठी तिला स्वेटर आणायचं होतं, तर ते आणण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उद्या आहे आपलं म्हणजे guruchritraचा उद्या सातवा दिवस येतो आहे पारायणाचा. तर अजून नक्की नाही आहे, तर बघू सातव्या दिवशी किंवा मग आठव्या दिवशी सांगता केली जाते. तर आता आमचं आणखीन सुरू आहे, उद्या करायचं का परवा हे नक्की कन्फर्म नाही आहे, कारण ह्यांच्या सुट्टीवर असणार आहे. जर ह्यांची सुट्टी उद्या वीकली ऑफ तर ऑलरेडी असतो, बट भेटतो की नाही ह्याच्यावरती कधी कधी हे असतं, कारण काही ना काही एक्स्ट्राचं जर काम असेल तर तो वीकली ऑफ कॅन्सल होतो, ह्यांना जावं लागतं. मग जर उद्या कॅन्सल झालं तर मग आठव्या दिवशी म्हणजे सोमवारी आपल्याला म्हणजे आम्ही guruchritra पारायणाची सांगता करणार आहोत. आणि जर उद्या भेटला ऑफ तर मग उद्याच करायची आहे.
परत खेळते मी दुसरे.
तर त्यासाठी जे काही सामान असतं, तर आज त्यांनी असंच ऑफ घेतलेलं, त्यामुळे आज त्यांना बराचसा वेळ होता. मग ते आत्ता गेलेले आहेत मार्केटला, तर आणण्यासाठी जे काही फुलं फुलं वगैरे फळं वगैरे लागतात त्यासाठी पूजेसाठी ते आणण्यासाठी. मग ते आल्यानंतर मग बाकी सगळं मला आवरायचं आहे. तर असं आता बाकी हिच्या गोष्टी खूप झाल्या, तर मी लगेच व्हिडिओ सुरू करते. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप छान अशी गोष्ट शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर आता बघा दत्त जयंतीनिमित्त बऱ्याच जणांनी parayan केलेलंच असेल guruchritraचं, पण काही जणांचं काही कारणास्तव राहिलेलं असतं, कारण बरेचसे प्रॉब्लेम येतात अधेमध्ये. तर त्यामुळे जरी कुणाचं राहिलं असेल तर ना आपण कधीही करू शकतो, असं काही नाही आहे की parayan कधी ह्याच वेळेस केलं पाहिजे किंवा ह्याच दिवसांमध्ये. फक्त ते काही विशिष्ट दिवस असतात, त्याच्यामध्ये केल्यानंतर ते अधिक लाभदायक असतं. पण काही कारणास्तव जर नाही जमलं तर आपण नंतरही करू शकतो. तर त्याची तुम्हाला बरीचशी यूट्यूबवरती माहिती भेटेल. तर मी जेव्हा म्हणजे मिस्टरांच्या जेव्हा मनात आलं की parayan सुरू करायचं, तेव्हा मला एक छान अशी स्वामींचीच रील आलेली की कशाला मुहूर्त बघतोयस, कशाला वेळ पाहिजे तुला, जी येईल ती वेळ योग्य असते आणि त्याच वेळी जे मनात येईल ते करून टाकायचं असतं. मी आहे पाठीशी तर कशाची चिंता, कशाचा शुभ मुहूर्त पाहतोय, असं ती रील होती. म्हणजे स्वामी बोलतायत असं होतं. मग मी तेव्हाच ठरवलं की ह्यांना म्हटलं ठीक आहे तुम्ही करून घ्या parayan.
मी आज तुम्हाला सांगणार आहे की मिस्टरांनी काय काय नियम पाळले, कोणते नियम फॉलो करून guruchritraचं parayan, म्हणजे आता थोडे दोनच दिवस राहिले, आजचा उद्याचा समाप्ती आलेली आहे, तर कशा प्रकारे त्यांनी parayan केलं, कोणते नियम पाळले आणि खाण्यापिण्याच्या बाबतीत मी त्यांचे काय काय गोष्टी ॲड केल्या आणि काय काय गोष्टी अवॉइड केल्या आणि ज्या नियम आहेत की बाबा हेच खाल्लं पाहिजे तेच खाल्लं पाहिजे, त्याच्यानुसार कसं मी त्यांना डाएट दिलं. म्हणजे डाएट म्हणजे तेच तुम्ही समजू शक म्हणू म्हणू शकता की जे काही रोजचं दोन टाईमाचं त्यांचा जो काही फराळ असेल किंवा जेवण असेल ते. तर बघा, एक तर मी सांगते, उपवास करायचा असं काही नाही आहे. guruchritraचा जे parayan करतं तर उपवास केला पाहिजे असं काही नाही आहे. दोन्ही टाईम तुम्हाला पोटभर जेवण करायचं आहे, कोणत्याही प्रकारे तुमची प्रकृती खराब नाही झाली पाहिजे. आणि ज्यांची इच्छा असेल ते उपवास पण करतात एक वेळेचा आणि संध्याकाळी जेवण करतात, पण शक्यतो असं दिलेलं आहे त्याच्यामध्ये पण की उपवासच केला पाहिजे असं काही नाही आहे. कारण बरेचसे आपल्याला ग्रुपवरती पण माहिती येते, त्याच्यामध्ये पण असतं दोन्ही टाईम तुम्हाला जेवण करायचे, फक्त काही नियमांना धरून. तर ह्यांनी काय काय नियम केले पाळले, तर परान्न वर्ज, परान्न खाल्लं नाही म्हणजे दुसऱ्याच्या घरचं काहीच खाल्लं नाही. तर त्याचनुसार परान्न म्हणजे त्यांनी इतर कोणतेच पदार्थ जे घरात शिजवलेल्या व्यतिरिक्त कोणते पदार्थ असतात ते कोणतेच खाल्ले नाही, हा एक नियम. ब्रह्मचर्य हा कंपल्सरी, तो एक पाळला. त्याच्यानंतर आणखीन जे म्हटलं तर चामड्याच्या वस्तू वगैरे ज्या लेदरच्या असतात त्या वापरायच्या नाही, ते काळी कपडे घालायचे नाहीत, तर ते एक. आणि शक्यतो होईल तितकं स्वतःचं आचरण शुद्ध सात्विक असं ठेवायचं ते. आणि आणखीन एक नियम म्हणजे की सात्विक भोजन, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कांदा लसूण विरहित भोजन, तर ह्यांनीसुद्धा कांदा लसूण न घालता केलेलंच जेवण जेवलेले आहेत आणि त्यांच्यासोबत जवळपास आम्हीसुद्धा तेच खाल्लं आहे. तर कोणत्याही भाजीमध्ये आम्ही कांदा वगैरे लसूण वगैरे वापरलेला नाही आहे, अशा पद्धतीनेच भाज्या केल्या. तर जसं की तुम्ही बघितलं पहिल्या म्हणजे आधीचा ब्लॉग, त्याच्यामध्ये सुद्धा मी दाखवलं की मी कशी त्यांना पहिल्या दिवशी भाजी केली होती पालकची. तर आता मी तुम्हाला सांगते की ह्याच्यानुसार मी काय केलं. तर बघा, त्यांनी जो एकधान्य फराळ असतो तर त्यांनी ना ज्वारी आणि गहू ह्याच्यामध्ये त्यांनी गहू निवडला, कारण त्यांना भाकरीची इतकीशी सवय नाही आहे, त्यामुळे कंटिन्युअस सात दिवस ते भाकरी खाऊ शकत नाही. तर त्याचप्रमाणे आपण म्हणजे तुम्ही जरी कोणी करणार असाल तर त्याचप्रमाणे जे तुम्ही सात दिवस कंटिन्यू खाऊ शकता तेच धान्य निवडा. तर त्यांनी गहू निवडला होता, मग गव्हाची चपाती दोन्ही टाईम सात सात दिवस सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम चपाती, भात वगैरे तर काही खायचं नाही, मग चपाती आणि मग तुम्ही वेगवेगळ्या भाज्या. तर आता भाज्यांमध्ये बऱ्याच जणांना माहीत पण असेल, दोडकं गिलकं, त्यानंतर कोबी, फ्लावर, वांगी, बटाटे, भेंडी, शिमला मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, गाजर, कढीपत्ता, त्यानंतर पालेभाजीमध्ये तुम्ही पालक खाऊ शकता, लाल माठ, हिरवा माठ आणि राजगिरा अशा ज्या वेगळ्या भाज्या असतात ते. शेपू मेथी खायची नाही आहे, कारण त्याने जळजळ करपट ढेकर वगैरे येतात त्यामुळे. तर एवढ्या भाज्या खायच्या असतात. तर मी पहिल्या दिवशी त्यांना पालक दिली सकाळ सकाळी टिफिनला पण, आणि त्याच्यामध्ये फक्त मिरची आणि जिरे घालून, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण नाही घालायचं आणि कांदा लसूण तर नाहीच घालायचा. त्याच्यानंतर मग संध्याकाळचं म्हणजे मी हे जे केलं ते मी तुम्हाला सांगते, त्यानुसार तुम्हाला आयडिया येईल की काय काय करायचं खाण्यापिण्याचं, जे व्यक्ती parayan करणार असेल तर कसं, कारण खरंच सुचत नाही कोणती भाजी करायची, काय करायची, मुळात कशी करायची, कारण आपल्याला ती सवय असते त्याच्यामध्ये डाळ तरी घालायची किंवा कूट तरी घालायचं शेंगदाण्याचं, त्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो. तर मग संध्याकाळच्याला मी काय केलं त्या दिवशी गाजराची खीर बनवली. आता तुम्ही म्हणाल खीर काय, तर आपण ना गाजर किसून जसा हलवा बनवतो तर सेम प्रोसेस, फक्त थोडंसं पातळ, कारण फक्त हलव्याने काही पोट नाही भरणार आणि मग एक्स्ट्रा दुसरी भाजी पुन्हा, त्यापेक्षा मग मी गाजराची अशी थोडीशी लिक्विडी अशी आपण जी रव्याची वगैरे खीर बनवतो ना तशी खीर बनवली, त्यासोबत चपाती वगैरे खाऊ शकतात. तर मग ती तशा प्रकारे खीर बनवली आणि खूप छान होते. आपल्याला माहीतच आहे, कारण ऑब्व्हियसली सेम गाजराचा हलवा फक्त लिक्विड पण लिक्विड थोडंसं ग्रेव्ही टाईप, जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पण पातळ नाही असं. तर त्यासोबत चपाती किंवा पुरी पण तुम्ही बनवू शकता, कारण गहू मग फक्त चपातीच नाही, कधी कंटाळा आला तर पुरीसुद्धा बनवू शकता आणि तेच नैवेद्य पण दाखवायचं असतं, ते बनवलं. त्याच्यानंतर मग भेंडी, भेंडीसुद्धा <clears throat> भेंडीमध्ये पण आपण लसूण घालतो, तर लसूण नाही घालायचं, फक्त जिरे आणि मिरची, तर तशा प्रकारे कोथिंबीर कढीपत्ता घालू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मी भाज्या बनवल्या. त्याच्यानंतर फ्लावर सेम, त्याच्यामध्ये टोमॅटो, जिरं आणि एक मिरची मी कट करून, आता कधी मी मिरची कट करून घातली, कधी मी अशी ती छान अशी चेचून म्हणजे ठेचून मी जिऱ्यासोबत असं मस्त त्याची आपण नाही का उबडधोबड चेचतो तसं करून टाकले, तर तशासुद्धा भाज्या छान होतात. तर फ्लावर बनवला, म्हणजे मी दोन दिवस अर्धा अर्धा बनवला, आज बनवला, त्यानंतर परवा बनवला, कारण फ्रीजला स्टोअर करून राहतो. त्यानंतर बटाटा एक दिवस असा सिम्पल बनवला आणि एक दिवस भाजीमध्ये घालून आणि एक दिवस उकडून आपण जो बनवतो ना पिवळा बटाटा, तर बघा पिवळीसुद्धा भाजी खायची नसते. आता काही नियम जसे बघल तसं असतं, पिवळा कलर किंवा काळा कलर भाजीला आला नाही पाहिजे. तर मग त्याच्यामध्ये मी जास्त अशी कोथिंबीर घालायची, मग कोथिंबीर घातली किंवा मिरची थोडीशी कुटून असं घातलं ना की त्या भाजीला ग्रीन असा थोडासा कलर येतो आणि ती आणि हळद तर आपण खाऊ शकतो. तर अशा प्रकारे त्यामुळे त्यामध्ये आणखीन आपण तशाच प्रकारे सेम कोबी बनवू शकतो. त्यानंतर सेम तशीच मी टोमॅटोची चटणी बनवलेली. तर टोमॅटोची चटणी बनवताना फक्त मी एक वेगळी मेथड यूज केली, ती म्हणजे आपण नेहमी बनवतो ना कट करून, तर ते छान मॅश वगैरे करतो आपण, म्हणजे मॉइश्चर वगैरे त्याचं एकदम हे होईपर्यंत झाकून ठेवून. पण आपण त्यामध्ये म्हणजे माझी तर पद्धत आहे, मी थोडंसं त्याच्यामध्ये ना असं कूट घालते शेंगदाण्याचं, तर टेस्ट थोडी वेगळी येते. पण आता कूट नव्हतं घालायचं, मग फक्त प्लेन जर टोमॅटो चटणी म्हटलं तर ना त्याचा आंबटपणा मला वाटलं जाईल की नाही, त्यामुळे मग मी काय केलं, टोमॅटो छान असे आधी गॅसवरती भाजून घेतले, जसं आपण भरतासाठी वांगं भाजून घेतो तसे भाजून घेतले. पण मला असं वाटते माझे थोडेसे कमी पडलेले, तर पूर्णपणे छान भाजून घेतले ना तर तुम्ही बघा त्याची पण छान चटणी बनवतात. तर तशा प्रकारे मी चटणी बनवली आणि ती पण छान लागत होती. फक्त त्याच्यामध्ये मिरची अशी ठेचा करून घालतात, तर मी कट करून घातलेली. आणि त्यानंतर आणखीन मग मी काय बनवलं तर हां, बटाटा, त्यानंतर हां त्याच्यानंतर मग एक दिवस मी काय करायचं म्हणून मग म्हटलं की गव्हाचं आणखीन काय, कारण पुरी तर त्यांना जास्त तेलकट आवडत नाही, त्यामुळे मग गव्हाचं आणखीन काय, तर मग मी गव्हाची जी लापशी भेटते ती आणली. मग गव्हाची लापशी तुम्ही छान कुकरला शिजवून ती बनवू शकता आणि जर तुम्ही तुम्हाला अशीच बनवायची तर अशीच पण बनवू शकता, कारण अशीच खूप वेळ लागतो, शिजत नाही पटकन. त्यामुळे मी कुकरला त्याला आधी चार चार पाच शिट्ट्या करून घ्यायची, म्हणजे छान मऊ शिजायची आणि मग त्यांना त्याला परत साखर वगैरे घालून आपण म्हणजे कशी आवडत असेल त्याप्रमाणे, मोकळी आवडत असेल मोकळी, आणि जर खीर टाईप आवडत असेल लापशी अशी लिक्विडी असते तशी, तर दोन्ही पद्धतीने मी एक दोन दोन दिवस बनवले. मग ते सुद्धा तुमचं होऊन जातं, कारण गव्हाची लापशी खाल्ल्यानंतर ती नुसती जरी खाल्ली तरी पोट भरतं, कारण गहू हे हेवी असतं. तर तसंसुद्धा तुम्ही करू शकता, कधी तिखट कधी गोड असं. आणि कसं हिरवी मिरची वापरल्यामुळे थोडंसं म्हणजे ना हिरवी मिरची कधी कधी पचनासाठी प्रॉब्लेमॅटिक पण ठरते. मग कारण आमच्याकडे ना लाल तिखट फक्त प्लेन खाल्लं जात नाही आणि ती सवय नाही, त्यामुळे खाऊ वाटत नाही फक्त मिरची पूड. त्यामुळे कारण आमच्या जे लाल तिखट असतं त्याच्यामध्ये कांदा लसूण असतो, त्यामुळे मग मी तर ते लाल तिखट वापरलंच नाही प्लेन, फक्त मिरची पावडरचं, कारण ती सवयच नाही खाण्याची, त्यामुळे ते खाऊ वाटणार नाही. त्यामुळे मग मी मिरची हिरवी मिरचीचा वापर केला. तर अशा प्रकारे जर तुम्ही भाज्या बनवल्या ना तर छान कांदा लसूण न घालता छानही होतात. आणि त्याला जर आणखीन काही पर्याय तर तुम्ही गाजराची खीर, त्यानंतर काय म्हटलं लापशीची खीर वगैरे बनवू शकता, किंवा गाजराचा हलवा आणि लापशी जी मोकळी असते तशी, म्हणजे हे चार पदार्थ झाले. मग तुम्ही कधी नाश्त्याला वगैरे असं पण बनवू शकता. आणि मग बऱ्यापैकी हे त्यांचं डाएट कवर होतं आणि बऱ्यापैकी आपले सात दिवस निघून जातात. तर अशा प्रकारे आम्ही हे नियम पाळले मिस्टरांनी. आणि आणखीन एक शेवटचा नियम म्हणजे की गादीवरती झोपायचं नाही, सतरंजी किंवा चटईवरती सेपरेट झोपायचं आणि डाव्या कुशीवरती. मग काही ना काही तुम्हाला एक्सपिरियन्स, अनुभव येतात, साक्षात्कार होतो किंवा संकेत भेटतात.
माझी मम्मी पण नाही आहे.
ऑब्व्हियसली मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आम्हाला सुद्धा आलेले आहेत, तर ते मी एकाच व्हिडिओमध्ये सगळं शेअर करणार आहे. तर त्यासाठी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुढचे छान एक्सपिरियन्सचे आमचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लवकरच पाहायला भेटते. तर उद्या जी काही सांगता करणार आहोत किंवा परवा करेल, म्हणजे सातव्या किंवा आठव्या दिवशी जेव्हा करेल त्यावेळेस मी तो एक प्रॉपर व्हिडिओ gurucharitraparayanाची सांगता कशी कर करणार आहे मी किंवा काय ज्या पद्धतीने, ते सुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर चला, असा होता आजचा हा एकंदर व्हिडिओ की parayan काळात मिस्टरांनी काय काय नियम पाळले आणि खाण्यापिण्याच्या बाबतीत कशी आम्ही त्यांचं डाएट ठेवलं होतं. तर कसं वाटलं आजचा एकंदर व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये नेक्स्ट व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.